नवरात्र स्पेशल आपले हे उपवासाचे कुरकुरीत नगेट्स तुम्ही एकदा बनवून खाऊन बघाल ना, या नगेट्सचे दिवाने व्हाल. आणि त्यानंतर खात्री आहे प्रत्येक उपवासाला हे नगेट्स नक्कीच बनवाल. हे किती क्रिस्पी होतात हे तुम्हाला आवाजावरून समजलंच असेल आणि बनवायला खूप सोपे आहे बरं. तसेच खूप कमी साहित्यात खूप जास्त नगेट्स तयार होतात. अगदी आपण एक वाटी साहित्यापासून 4 ते 5 लोकांसाठी आरामात हे उपवासाचं फराळ बनवू शकतो. आणि याची चव तर एवढी जबरदस्त आहे ना, तुम्ही जर हे एकदा बनवाल ना तर पुन्हा पुन्हा बनवाल. तर हे नगेट्स बनवण्यासाठी आता आपल्याला अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. मेजरमेंट घेण्यासाठी तुम्ही कुठलीही एखादी वाटी किंवा कप घेऊ शकता. साबुदाणा आता आपल्याला एकदम लो फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे छान फुलेपर्यंत. साबुदाण्याचा कलर तुम्ही पाहू शकाल थोडासा चेंज झालेला आहे आणि छान क्रिस्पी झालेला आहे साबुदाणा. आता आपल्याला जास्त याचा कलर वगैरे चेंज करून घ्यायचा नाही आहे. साबुदाणा असा तडतडायला लागला आणि व्यवस्थित फुलला की लगेच आपल्याला आता साबुदाण्याच्या दुप्पट म्हणजे अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे तर एक वाटी भगर घ्यायची आहे. भगरही आता छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. भगरचे आता काही दाणे तुम्ही पाहू शकाल पांढरे झालेले आहेत, म्हणजे ते व्यवस्थित भाजलेले आहे. तसेच सगळी भगर भाजेपर्यंत भगर आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. भगर भाजायला जास्त वेळ लागत नाही. आता मगाशीची भगर आणि आताची भगर तुम्ही पाहू शकाल एकदम व्यवस्थित भाजलेली आहे. आणि आता लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेऊन थंड करून घ्यायचे आहे. आता कढई गरम आहे तोवर लगेच आपल्याला चटणीसाठी यात 1/4 वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. त्यातच हिरव्या मिरच्या देखील घालायच्या आहे अगदी 4 ते 5 आणि हे दोन्ही आता आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे आणि मिरच्या व्यवस्थित भाजल्या की लगेच आता गॅस बंद करायचा आहे आणि हे देखील प्लेटमध्ये काढून घेऊन थंड करून घ्यायचं आहे. इकडे आपलं साबुदाणा आणि भगर तोवर थंड झालेले आहे. आता हे थंड झाले की लगेच आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. एकदम पिठासारखी बारीक पावडर करायची नाही, थोडीशी दरदरीत पावडर ठेवायची आहे आपल्याला याची. अशा प्रकारे जास्त जाडही पावडर करायची नाही आहे. आता सर्व भगर आणि साबुदाणा मी दळून घेतलेला आहे. आता हे दळून घेतल्याच्या नंतर हे सर्व पीठ किती आहे हे आपल्याला मोजून घ्यायचं आहे, कारण पिठाच्या 2 पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता आपण आपली पुढची तयारी पाहूयात. तर लगेच गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. कढईत 1 चमच्याच्या आसपास तेल घातलेलं आहे, म्हणजे 1 टेबलस्पून. यात आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे व्यवस्थित तळले की 5-6 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या आहे. तसेच 1 इंच अद्रक देखील बारीक कट करून घालायचं आहे. मिरची आणि अद्रक व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला पिठाच्या 2 पट पाणी घालायचं आहे. मी घेतलेलं पीठ 2 वाटी आहे, तर इथे मी 4 वाटी पाणी घेतलेलं आहे. या पाण्याला व्यवस्थित उकळी आली की यात थोडंसं मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला सर्व पीठ ओतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता सुरुवातीला जरी यात गुठळ्या वाटत असतील तरी आपण जसजसं हे मिक्स करत जाऊ तसतशा ह्या गुठळ्या फुटत जातात, त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे. आणि सुरुवातीला हे जरी थोडंसं पातळ वाटत असेल तरी हे जसं जसं शिजत जातं ना तसं तसं हे घट्टही होत जातं. आता मगाशीपेक्षा तुम्ही पाहू शकाल हे बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. याला आता अजून 2 मिनिट मी शिजवून घेते. त्या अगोदर यात थोडीशी कोथिंबीर घालते. तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर खात नसेल तर नाही घातली तरी चालेल, आमच्याकडेही खात नाहीत, पण आता उपवासाच्या अगोदरच रेसिपी दाखवण्यासाठी मी हे नगेट्स बनवते, त्यामुळे यात मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे पीठही आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे, त्यामुळे लगेच गॅस बंद करते मी आणि हे थोडंसं थंड करून घेते. हे थंड झालं की कोरडं होतं, त्यामुळे याला अगोदरच जास्त घट्ट करून घ्यायचं नाही आहे. आता हे थंड होतंय तोवर आपण चटणी बनवून घेऊयात. शेंगदाणे आणि मिरची मी मिक्सरच्या भांड्यात घालून त्यात थोडासा लिंबाचा रस पिळला आहे, थोडंसं अद्रक घातले, थोडंसं मीठ घातले आणि आता पाणी घालून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चटणी आपली रेडी आहे. आता आपल्याला यावरती तडका लावायचा आहे. तडका पॅन मी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. यात आता आपल्याला 1 ते 1.5 टेबलस्पून तेल घालायचं आहे, म्हणजे 1 ते 1.5 चमचा. त्यात आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे व्यवस्थित तळले की लगेच चटणी घालायची आहे. आता आपली ही चटणी रेडी आहे. उपवासाला जर तुम्ही जिरे खात नसाल तर मग जिरे तुम्ही स्किप देखील करू शकता. चटणी आता मी साईडला ठेवते. आता आपण नगेट्सकडे वळूयात. तर इथे मी एका ताटाला थोडंसं तेल लावून घेतले आणि त्यात हे पीठ ओतून घेते. आता हे आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्या अगोदर आता आपल्याला ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतले त्याच वाटीने 1 ते 1.5 वाटी बटाट्याचा किस घालायचा आहे. बटाटे उकडवून त्यानंतर त्याचा किस बनवून घेतला आहे आणि तो किस यात घातलेला आहे. आता हे सर्व व्यवस्थित एकजीव करून याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे पीठ आता अजूनही थोडंसं गरम आहे, त्यामुळे तुम्ही याला पॉलिथिन बॅगमध्ये घालून देखील व्यवस्थित मळून घेऊ शकता. लवकर सॉफ्ट होतं हे.
नगेट्सला छान चटपटीत टेस्ट येण्यासाठी अर्धा चमचा लिंबाचा रस घातला मी. अगोदर घालायचं विसरली होती त्यामुळे आत्ता घातला आहे. तुम्ही पीठ हटायच्या अगोदर त्यात लिंबाचा रस घालू शकता. आता हे पीठ जसं जसं थंड होत जातं तसं तसं कोरडं होत जातं. सुरुवातीला हे थोडंसं ओलसर वाटत होतं तेव्हा हे पीठही गरम होतं. आता हे थंड झालं आहे आणि आता छान पीठ मळलं गेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. छान सॉफ्ट झालेलं आहे आपलं पीठ. आता यातलं थोडंसं पीठ मी साईडला काढून घेते. पीठ पोलपाटाला चिटकू नये यासाठी मी पोलपाटाला तेल लावून घेतले. तुम्ही उपवासाला जे कोणतं तेल किंवा तूप खाता ते तुम्ही याला लावून घेऊ शकता. आता आपल्याला या पिठाचा असा लांब रोल करून घ्यायचा आहे, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. आणि याला आता कट लावून घ्यायचे आहेत. नगेट जेवढे लहान मोठ्या साईजचे हवे त्यानुसार याला असे कट लावून घ्यायचे आहे. आता या पिठापासून तुम्ही फक्त नगेट्सच नाही तर याचे मेदूवडे देखील बनवू शकता किंवा गोल गोळे बनवून घेऊन ते तळून देखील घेऊ शकता किंवा मग याला फिंगरचा आकार देखील देऊ शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याला आकार देऊ शकता. मी याला असा नगेट्सचा आकार देते. किती छान नगेट्स तयार होत आहे तुम्ही पाहू शकाल. अजिबात चिरत वगैरे नाही आहे. आणि याला असं कट करून वगैरे घेण्यापेक्षा तुम्ही थोडं थोडं पीठ तोडून त्याच्याशी तुम्हाला पाहिजे तसा आकार देऊन नगेट्स बनवू शकता किंवा असेही ट्राय करू शकता, जेणेकरून एकसारखे नगेट्स तयार होतील.
आता सर्व नगेट्स मी असे बनवून घेते. खूप कमी साहित्यात जास्त नगेट्स तयार होतात ते. तर आता हे अर्ध्या पिठाचे नगेट्स बनवून घेतले मी आणि अर्ध पीठ अजून बाकीच आहे. केवढे सारे नगेट्स तयार झाले तुम्ही पाहू शकाल. आता हे आपण तळून घेऊयात. तर नगेट्स तळण्यासाठी तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झालं की कढईत मावतील तेवढे नगेट्स सोडायचे आहेत तेलात. आणि आता नगेट्स तेलात सोडल्याच्या नंतर हे खूप नाजूक कंडिशनमध्ये असतात, त्यामुळे लगेच आपल्याला याची साईड चेंज करायची नाही आहे. तसेच हे एकमेकांना चिटकतात देखील. हे थोडेसे तळल्याच्या नंतर सेपरेट सेपरेट होतात, त्यामुळे लगेच याला हलवायचं नाही आहे. थोडेसे तळू द्यायचे आहे सोनेरी कलरचे होस्तोवर आणि त्यानंतर याची साईड चेंज करायची आहे. तसेच हे जर एकमेकांना चिकटले असतील तर ते आपल्याला वेगळे करून घ्यायचे आहे आणि मीडियम फ्लेमवरती हे आता आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. आणि याला सोनेरी कलरपेक्षा थोडासा डार्क कलर आला की हे आता आपल्याला तेलातून काढून घ्यायचे आहे. यातलं तेल निथळून घ्यायचं आहे. लगेच कोरडे झालेले आहे ते, अजिबात तेलकट होत नाही ते. आणि हे किती क्रिस्पी झालेले आहेत हे आवाजावरून कळलंच असेल तुम्हाला. आता लगेच सेकंड बॅच देखील आपल्याला तेलात सोडायचे आहे. बॅच तेलात सोडण्या अगोदर तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि बॅच तेलात सोडून झाले की आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि कमी आचेवरती हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. जर आपण हे हाय फ्लेमवरती तळायला गेलं तर नगेट्स आतून कच्चेच राहतात, व्यवस्थित तळले जात नाही आणि मग ते छान क्रिस्पीही होत नाही. त्यामुळे छान क्रिस्पी नगेट्स हवे असतील तर हे आपल्याला कमी गॅसवरती तळायचे आहे. आणि हेही तितकंच महत्त्वाचं आहे. नगेट्स तेलात टाकले की लगेच आपल्याला ते हलवायचे नाही आहे, थोडेसे तळू द्यायचे आहे सोनेरी कलरचे होईस्तोवर आणि त्यानंतर त्याची साईड चेंज करत आलटून पालटून व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत.
सेकंड बॅच देखील आपली रेडी आहे. किती सुंदर कलर आला आहे तुम्ही पाहू शकाल आणि हे किती क्रिस्पी झालेले आहेत हे तुम्ही आता ऐकू शकाल. नगेट्स आपले खूपच क्रिस्पी झालेले आहे, खूपच सुंदर दिसत आहे आणि चवीलाही तेवढेच अप्रतिम झालेले आहेत बरं. आणि त्यासोबतच ही शेंगदाण्याची चटणी एकदम जबरदस्त लागते. तर अशा प्रकारे या सोप्या पद्धतीने उपवासाला तुम्ही हे नगेट्स बनवू शकता. एकदम छान लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहे.
तर ह्या नवरात्रात हे नगेट्स नक्की बनवा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.